स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांची जयंती बदनापूर शिवसेनेच्या वतीने साजरी करण्यात आली. शिवसेना जनसंपर्क कार्यालय बदनापूर येथे लोकनेते माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रारंभी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले व विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार नारायण कुचे यांनी त्यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांनी केलेले महान कार्य याची उपस्थितांना आठवण करून दिली. तर भाऊसाहेब घुगे, जिल्हाप्रमुख शिवसेना, यांनीही त्यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांना विनम्र अभिवादन केले. यावेळी बदनापूर मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर यावेळी विधानसभा संघटक कैलास दुधानी, भाजपा विधानसभा प्रमुख अनिलराव कोलते, भाजपा तालुकाध्यक्ष भगवानराव म्हात्रे, शिवसेना उपतालुका प्रमुख माधू गीते, युवासेना तालुका प्रमुख ईश्वर जुंबड, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सीताराम गोरे, शिवसेना तालुका संघटक भगवानराव मदन, माजी नगराध्यक्ष सत्यनारायण गिल्डा, नगरसेवक गोरखनाथ खैरे, नगरसेवक बाबासाहेब कराळे, दलित आघाडी तालुका संघटक अनिलराव हिवराळे, किसान सेना तालुका संघटक सखाराम क्षीरसागर, विभाग प्रमुख बाबासाहेब चंद, दीपक दिघे, युवा सेना शहर संघटक अमोल दाभाडे, युवा सेना शहर प्रमुख कैलास खैरे, हरिभाऊ वैद्य, सोशल मीडिया प्रमुख देवा ढाकणे, राजू वायाळ, सांडूभाऊ पाटोळे, वैभव ढाकणे, महिला आघाडी शहर संघटक छायाताई जराड, कुशीवर्तताई फटाले, संजय भुजंग, शेख यकीन, अशोक आंबिलडगे, सय्यद रफीक, पुरुषोत्तम जोशी, संतोष ताटे, नारायण घुगे, रमेश सोरमारे, दीपक दिघे, सय्यद अजीम, रामेश्वर नागवे, नारायण ब्राह्मणे, आदिल खान, आनंद इंदानी, राठोड, आघाव आदी मान्यवर उपस्थित होते.
जयंतीनिमित्त आपल्या शिवसेना संपर्क कार्यालय परिसरामध्ये जयंतीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार सन्माननीय नारायणराव कुचे साहेब, व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष आमचे मित्र भगवानराव म्हात्रे, आमचे शिवसेने तालुका संघटक भगवानराव मदन, सीताराम गोरे, फुगे पाटील, माधवराव गेटे, कैलास सेठ उपस्थित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज आपण 75वी जयंती स्वर्गीय मुंडे साहेबांची साजरी करत आहोत. आज दिवसभर संपूर्ण महाराष्ट्रभर या लोकनेत्याला आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम सर्वच जण, म्हणजे त्या जात पात धर्म काही नाही, मुंडे साहेब हे सर्वांचे होते, त्यामुळे सर्वच जण सर्व स्तरामधून त्यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करत आहेत.
मुंडे साहेब म्हणजे एक अजरामर व्यक्तिमत्व होतं. मलाही मुंडे साहेबांचा सहवास लागला, सन्माननीय कुचे साहेबांनाही मुंडे साहेबांचा सहवास त्यावेळेस लाभला. खरं तर त्यांच्या पाठीमागं त्यांनी खंबीर आशीर्वादाची थाप दिली, तो नक्कीच या आजच्या आपण बघतो या राजकारणामध्ये पुढे आलेला आपण बघतो. त्यापैकी खरं तर मुंडे साहेबांना सत्ता जास्त मिळाली नाही, सत्तेत कमी वेळ राहिले. 95 ते 99 पर्यंत त्यांना फक्त उपमुख्यमंत्री पद मिळालं, गृहमंत्री झाले. त्यानंतर पुन्हा संघर्ष करायला लागला आणि जेव्हा बीडमधून ते खासदार म्हणून निवडून आले आणि शपथ घेतली आणि शपथ घेतल्यानंतर ग्रामविकास खात्याची जबाबदारी सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांनी मुंडे साहेबांवर दिली. आणि बांधवांनो, जेव्हा सत्कार साहेबांचा घेण्यासाठी ते बीडला येत होते तेव्हाच काळाने झडप घातली आणि दिल्ली येथे मुंडे साहेबांचं अपघाती निधन झालं. आणि अशा नेत्यांना तुम्ही आम्ही सर्वजण मुकलेलो आहे. त्यांच्या आठवणी, या आठवणीला उजाळा देणं, त्यांनी जी दिशा दाखवलेली आहे राज्याला नव्हे देशाला, त्याप्रमाणे आपण काम करणं, प्रामाणिकपणापणे दाखवणं, कार्यकर्ते कसे जोडायचे मुंडे साहेबांकडून आपण त्यावेळेस शिकलेलो आहे, त्या पद्धतीने आपण कार्यकर्ते जोडणं, कार्यकर्त्यांना सांभाळणं, आणि हेच खरे तर मुंडे साहेबांनी त्या काळात शिकवून दाखवून दिलेले. आज पण महाराष्ट्रामध्ये सर्व पक्षामध्ये मानणारा, सर्वच पक्षामध्ये आदरणीय मुंडे साहेबांना मानणारा वर्ग आहे. नुसती भारतीय जनता पार्टी शिवसेना मध्ये नसून सर्व पक्षामध्ये त्यांचं मित्रमंडळ आहे. त्यानंतर त्यांचा वसा आणि वारसा चालवण्याचं काम सन्माननीय पंकजाताई पालवे असेल, प्रीतमताई मुंडे असेल यांनी त्यांच्या खांद्यावर घेतलं. आणि आपण सर्वजण आदरणीय पंकजाताईच्या पाठीमागे खंबीरपणे येणाऱ्या काळामध्ये उभं राहायचं. त्याचबरोबर सन्माननीय आमदार साहेबी आपली मोठी बहीण या नात्यानं पंकजाताईच्या पाठीमागं खंबीरपणे मुंडे साहेब गेल्यापासून आपल्या कुचे साहेब त्यांच्या पाठीमागं ताकदीने उभे. आणि येणाऱ्या काळामध्ये आमदार साहेब आपल्याला मी विनंती करतो, बदनापूरच्या शिवसेनेच्या वतीने सर्व 18 जातील सर्व समाज बांधवांच्या वतीनं आपण उद्या जे मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे या विस्तारामध्ये सन्माननीय पंकजाताई मुंडे यांना कॅबिनेट मंत्रीपद भारतीय जनता पार्टीकडून मिळावं अशी आमची शिवसेनेच्या वतीने सर्वांच्या वतीने मागणी करतो. ही मागणी नक्कीच आपण देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगसाल आणि ताईला येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश होऊन मुंडे साहेबांचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही आम्ही तर आहेच, परंतु ताईंना जर पुढे आणलं तर आपण नक्की त्यांचं स्वप्न पूर्ण करू शकतो. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेते ते जरी नसले त्यांच्या विचाराची शिदोरी आपल्या हृदयात असती, असे स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेब यांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या शिवसेना जिल्हा प्रमुखाच्या कार्यालयातील अभिवादन प्रसंगी उपस्थित जिल्ह्याचे प्रमुख भाऊसाहेबजी घुगे, तालुक्याचे अध्यक्ष भगवानजी म्हात्रे, भगवान बापू मदन, ज्येष्ठ शिवसैनिक आमचे नेते गोरे साहेब, माधुभाऊ विखे पाटील, कुठले?
हे BRSचे प्रमुख आहे.
कैलासराव विधानसभेचे संयोजक आहे ना, कैलास खैरे, बरं चाललं तुमचं. आमचे लाडकी बहीण नानी आणि उपस्थित सर्व, मी सर्वांचे नाव घेऊ शकतो, उपस्थित सर्व कार्यकर्ता बंधूंनो, प्रथम मी स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे मुंडे साहेब जाणे हे तुमच्या आमच्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. संघर्ष योद्धा ज्यांनी सत्तेसाठी नव्हे तर शेवटच्या माणसासाठी लढा देण्याचं काम आयुष्यात जर कोणी केलं असेल तर स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेब. आणि मुंडे साहेबांचं नेतृत्व असं तसं नव्हतं. मुंडे साहेबांचं नेतृत्व शेवटच्या घटकातला माणूस, तो वंचित समाजातला असेल, 18 पगड जातीचा असेल, बहुजनातला असेल, त्याला सोबत घेऊन काम करण्याची पद्धत, त्याच्या पाठीवर हात ठेवून त्याला पुढे करण्याचं काम मुंडे साहेबांनी केलं. आणि कार्यकर्ता तयार करण्याची एक कंपनीच मुंडे साहेबांनी काढली. असे माझ्यासारखे हजारो लाखो कार्यकर्ते या महाराष्ट्राच्या देशाच्या मातीत मुंडे साहेबांनी तयार केले. आणि मुंडे साहेबांचा विचार घेऊन तुम्हा आम्हाला पुढे जायचंय. मुंडे साहेबांचा वारसा पंकजाताई चालू लागल्या, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे, याच्यात कुठेही शंका नाही. पण मी एकच तुम्हाला सांगेल, मुंडे साहेबांनी जो संघर्ष तुमच्या आमच्यासाठी केला त्या संघर्षामधून तुम्ही आम्ही तयार झालो, त्याचा फायदा आपल्याला झाला. साहेब गेले, फायदा तुम्हाला आम्हाला. पण मुंडे साहेबांचे विचार तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या हृदयात असले पाहिजे. बोलण्यासारखं खूप काही आहे. मी मनापासून शुभेच्छा देतो आणि मित्रपक्ष म्हणून शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी माझ्या निवडणुकीमध्ये जीवाचं रान केलं. प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आला पाहिजे. एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या राज्यामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आलं. मी कार्यकर्त्याला मनापासून शुभेच्छा देतो. बदनापूरमध्ये ऐतिहासिक, हा मराठवाड्याच्या इतिहासामधला बदनापूरचा विजय झाला.
कारण की 2014ला मला 73,000 मतं पडली, 2019ला 1,06,000 मतं पडली आणि 2024ला 1,38,531 मतं पडण्याचा विक्रम सगळ्या कार्यकर्त्याच्या मेहनतीना आणि मतदाराच्या आशीर्वादामुळं आज आपला विजय ऐतिहासिक झाला. मी तुमचा सर्व कार्यकर्त्याचं मनापासून हात जोडून पाय पडून नम्रपणे विनंती करतो, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी. स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेबांचा, मुंडे साहेब आप आगे बढ़ो, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
हम तुम्हारे साथ हैं. मुंडे साहेब अमर रहे, मुंडे साहेब अमर रहे.
या ठिकाणी.